Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारतात मंगळसूत्राचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्यातही महाराष्ट्रात वाटी मंगळसूत्राला खास महत्त्व आहे. पण इतर दागिन्यांप्रमाणे सध्या मंगळसूत्रामध्येही अनेक नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स किंवा पॅटर्न्स पाहायला मिळतात. टीव्हीवरील मालिकांमधूनही बऱ्याच मंगळसूत्राच्या डिझाईन्स या फॅशनमध्ये आल्या. मागील व्हिडिओमध्ये आपण राईस मंगळसूत्र, सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट डिझाईन्स पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये सध्याच्या ट्रेंडिंग असलेल्या किंवा फॅशनमध्ये असलेल्या सरस्वती मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे सरस्वती पेंडेंट मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. पारंपरिक व मॉडर्न लुकचे फ्युजन असलेले हे असे मंगळसूत्र खूपच ग्रेसफुल आणि स्मार्ट दिसतात. लॉंग आणि शॉर्ट लेंथमध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. मायक्रो गोल्ड प्लेटेड असे मंगळसूत्रही खूपच मॉडर्न दिसतात. या सरस्वती मंगळसूत्रामध्ये अशा मॉडर्न आणि लेटेस्ट डिझाईन्स आल्या आहेत. या मंगळसूत्राच्या सरस्वती पेंडेंटला मल्टी कलर स्टोनवर्क केलेले असल्याने हे मंगळसूत्र अधिकच अट्रॅक्टिव्ह, मॉडर्न आणि ट्रेंडी दिसते. काळ्या मण्यांच्या सरीमध्ये देखील हे मंगळसूत्र तितकेच अट्रॅक्टिव्ह वाटतात. या मंगळसूत्रासोबत परफेक्टली मॅच होणारे सरस्वती डिझाईनचे कानातलेही मिळतात. यामध्ये दागिन्यांचा असा सेटही तुम्ही खरेदी करू शकता. हे मंगळसूत्र फक्त गोल्ड पॉलिशमध्येच नाही तर सिल्वरमध्ये देखील अवेलेबल आहेत. सिल्वर मंगळसूत्राची देखील प्रचंड क्रेज महिलांमध्ये पाहायला मिळते. पोळे बीट स्टडेड असे सिल्वर मंगळसूत्रही खूपच रिच आणि क्लासी दिसतात. यामध्ये अशा नवीन डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्हाला नेहमीपेक्षा हटके लुकचे आणि सध्या ट्रेंडमध्ये असलेले मंगळसूत्र घ्यायचे असेल तर असे लेटेस्ट सरस्वती मंगळसूत्र तुम्ही नक्की ट्राय करा. खूपच ग्रेसफुल, स्मार्ट आणि ट्रेंडी लुक तुम्हाला मिळेल. आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये असे लेटेस्ट मंगळसूत्र तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला सोन्यामध्ये बनवून घ्यायचे असेल तर एक सरीमध्ये अशी डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता, खूप सुंदर दिसेल.